फुल ड्रेसचा सेट येणार आहे, दुपट्टा येणार आहे. दुपट्टा हा पैठणी साडीमध्ये दुपट्टा येणार आहे आणि फुल ड्रेस तुम्ही बघू शकता, भरलेला ड्रेस आहे. ह्याच्यावर पॅन्ट पण आहे ना आतमध्ये? अच्छा, लेगीज येणार आहे का? हा एक कलर आहे मजंटा कलर, जांभळा कलरमध्ये. हा पण सेम पॅटर्न आहे, सेम कलर, फक्त ह्याच्यात तुम्हाला 600 रुपयाची रेंज येणार आहे. आता मस्त फुल एम्ब्रॉयडरीचं वर्क आहे, हँडलूम हँडवर्क केलेले टॉप आहे. ह्याचे हात पण तुम्हाला आतमध्ये दिलेले आहेत आणि फुल घेरमध्ये आहे. ह्याचं पण दुपट्टा येणार आहे मस्तपैकी. हा पण एक बघू शकता, खूप सुंदर सुंदर असे व्हरायटीचे कलर्स कॉम्बो रुपयामध्ये. हा बघा, हा एक आहे, गोल गळा दिलेला आहे, पूर्ण हँडवर्कचं काम आहे, बघू शकता बारीक असं काम केलेलं आहे, मस्तपैकी असा भरलेला ड्रेस आहे, फुल दिलेला आहे. वाव, ह्याचा पण गळा बघू शकता भरलेला आहे. आणि हे मस्तपैकी खणाचं कसं असतं कपडा, त्याच्यामध्ये असं हे ड्रेसचं सेट दिलेलं आहे. पूर्ण ड्रेसचा सेट आहे, हा पण पूर्ण भरलेला आहे, एम्ब्रॉयडरी केलेला आहे. ह्याच्यावर पण बघू शकता साडीचं, पैठणी साडीचं असं हे दिलेलं आहे दुपट्टा आणि फुल ड्रेस भरलेला आहे. नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण आलेलो आहोत रानडे रोडला. समोरचा जो रोड आहे तो नक्षत्र मॉलचा रोड आहे आणि हे सिग्नल क्रॉस करून गेल्यानंतर तुम्ही समोरच्या रोडला आल्यावर हा रानडे रोड आहे. रानडे रोडने तुम्हाला सरळ पुढे यायचे, स्ट्रेट पुढे आल्यानंतर तुम्ही बघू शकता, आता आपण इकडनं ह्या रोडने सरळ आलो होतो. सरळ आल्याच्या नंतर तुम्हाला इथे साई कृपा किंवा साई प्रसाद हे शॉप दिसेल लहान मुलांच्या ड्रेसचं. ह्या दुकानाच्या खालीच आपल्या गुरवदादांचं खूप सुंदर असं फुल ड्रेस मटेरियलचं कलेक्शन आहे आणि खरंच लिटरली सांगते, कलेक्शन खूप म्हणजे खूपच छान आहे. 600 रुपयाच्या मनाने खरंच कलेक्शन मला आवडलं. खरंच लिटरली कलेक्शनमध्ये काही डाऊट नाही, कलेक्शन छान आहे. तुम्ही एकदा नक्की व्हिजिट करा. व्हिडिओला कुठेही स्किप करू नका. व्हिडिओ जर आवडलाच तुम्हाला तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण का आजचा व्हिडिओ खूप छान आहे आणि खास माझ्या खास मैत्रिणींसाठी आहे. नमस्कार, मी शिल्पा मोरे, मराठी शिल्पा मोरे यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मी आलेली आहे दादरला, स्टेशनपासून विदिन the 5 मिनिटाच्या अंतरावर असलेलं आहे. तर चला आता आपण बघून घेणार आहोत सुंदर व्हरायटीचं कलेक्शन. दादांच्या आता स्टॉलला आलेलो आहे. मस्तपैकी फुल ड्रेसचा सेट आहे. आता सगळे आपले मराठी फंक्शन्स येत आहेत, रक्षाबंधन, दिवाळी वगैरे, नवरात्री, त्यामध्ये तुम्हाला घालण्यासाठी मैत्रिणींना खूप सुंदर सुंदर असे फुल ड्रेसचा सेट येणार आहे. दुपट्टा येणार आहे. दुपट्टा हा पैठणी साडीमध्ये दुपट्टा येणार आहे आणि फुल ड्रेस तुम्ही बघू शकता, भरलेला ड्रेस आहे. ह्याच्यावर पॅन्ट पण आहे ना आतमध्ये? अच्छा, लेगीज येणार आहे का? ओके, ह्याच्यामध्ये तुम्हाला लेगीज येणार आहे आणि खूप सुंदर असा ड्रेस आहे. हा कितीला तो? 600 रुपयाला. इथे बघू शकता, कोणताही ड्रेस घ्या तुम्ही, 600 रुपयाच्या रेंजला येणार आहे. खूप सुंदर असं कलेक्शन आहे मस्तपैकी.
हा एक कलर आहे मजंटा कलर, जांभळा कलरमध्ये. हा पण सेम पॅटर्न आहे, सेम कलर, फक्त ह्याच्यात तुम्हाला 600 रुपयाची रेंज येणार आहे. ह्या पण 600 रुपयाच्याच रेंज आहे. हा पण एक बघू शकता, मस्त फुल एम्ब्रॉयडरीचं वर्क आहे, हँडलूम हँडवर्क केलेले टॉप आहे. ह्याचे हात पण तुम्हाला आतमध्ये दिलेले आहेत आणि फुल घेरमध्ये आहे. ह्याचं पण दुपट्टा येणार आहे मस्तपैकी, असं साडीचा दुपट्टा आहे. वाव, हा पण एक बघू शकता, खूप सुंदर सुंदर असे व्हरायटीचे कलर्स कॉम्बिनेशन आहे. 600 रुपयाचा रेंज फक्त, फक्त आणि फक्त 600 रुपयामध्ये. हा बघा, हा एक आहे, गोल गळा दिलेला आहे, पूर्ण हँडवर्कचं काम आहे, बघू शकता, बारीक असं काम केलेलं आहे, मस्तपैकी असा भरलेला ड्रेस आहे, फुल भरलेला आहे. आणि याच्यामध्ये अस्तर विथ अस्तर पण दिलेलं आहे, बघू शकता, विथ अस्तर दिलेला आहे. कपडा क्वालिटी बघता तर खूपच सुंदर आहे, 600 रुपयाच्या रेंजप्रमाणे. हे एक पॅटर्न दिलेलं आहे. वाव, ह्याचा पण गळा बघू शकता, भरलेला आहे. आणि हे मस्तपैकी खणाचं कसं असतं कपडा, त्याच्यामध्ये असं हे ड्रेसचं सेट दिलेलं आहे मस्तपैकी, खूप सुंदर. वाव, हा पण बघू शकता, 15 ऑगस्टसाठी तुम्हाला घालण्यासाठी खूप सुंदर असा पूर्ण ड्रेसचा सेट आहे. हा पण पूर्ण भरलेला आहे, एम्ब्रॉयडरी केलेला आहे. ह्याच्यावर पण बघू शकता साडीचं, पैठणी साडीचं असं हे दिलेलं आहे दुपट्टा आणि फुल ड्रेस भरलेला आहे. मस्तपैकी एक एक सुंदर सुंदर असं कलेक्शन आपल्याला दादांच्या स्टॉलला बघायला भेटणार आहे. नक्कीच एकदा आपल्या दादांच्या स्टॉलला व्हिजिट करा. हा बघा, हा एक पूर्ण येल्लो आणि पिंक कलरमध्ये आहे, भारी कलेक्शन आहे. पण दुपट्टा तुम्ही बघू शकता, फुल भरलेला आहे असा मस्तपैकी असं आणि पूर्ण बारीक वर्क केलेलं आहे, बघू शकता फ्लॉवरचं असं, खूप सुंदर. ह्याच्यामध्ये पण हात दिलेले आहेत आतमध्ये. हा बघू शकता, ह्याच्यामध्ये तुम्हाला फुल हँड दिलेले आहेत आणि हाताला पण तुम्ही बघू शकता एम्ब्रॉयडरीचं वर्क केलेलं आहे, बारीक असं वर्क केलेलं आहे एम्ब्रॉयडरीचं. आणि फुल गळ्याला पण बघू शकता फुल वर्क आहे, स्टार्ट टू एंड. खाली पट्टी पण दिलेली आहे मस्तपैकी अशी टॉपला. आणि हा पण पूर्ण बघू शकता दुपट्टा, सगळे तुम्हाला पैठणी साडीच्या पॅटर्नमध्ये भेटून जातील. जांभळा निळ्या कलरमध्ये आहे, ह्याला पण तुम्ही बघू शकता बारीक सिल्वरचं टिकल्यांचं असं काम केलेलं आहे आणि फुल हँडमध्ये भरलेलं आहे. हाताला पण अशी प्रिंट दिलेली आहे, बघू शकता पट्टी. आणि ह्याला पण ह्याला लेगीज येणार आहे, प्रत्येक ड्रेसला लेगीज भेटणार आहे. आणि हे साडीच्या पॅटर्नमध्ये आहे, साडीचा जसं आपला पदर असतो ना त्या टाईपमध्ये तुम्हाला हा दुपट्टा येणार आहे. आणि दुपट्टा पण फुल भरलेला आहे, बघू शकता फुल घेरमध्ये आहे. यातला तुम्ही कुठलाही घेतलात ना 600 रुपयाच्या रेंजला आहे, बघू शकता. भारी भारी कलेक्शन आहे असं मस्तपैकी असं. हा पण एक पिंक कलरचा बघू, येल्लो कलरचा बघू शकता. भारी भारी कलेक्शन आहे, तुम्हाला फक्त आपल्या एका स्टॉलवर बघायला भेटणार आहे आपल्या दादांच्या मस्त मस्त कपड्यांचे व्हरायटी क्वालिटी कपडा बघू शकता. भारीमध्ये एक एक व्हरायटी क्वालिटी कपडा आहे. तुम्हाला जर इथे यायचं असेल तर नक्कीच आपल्या दादांच्या ह्या स्टॉलला तुम्ही व्हिजिट करा. हा बघा, हा एक ड्रेस आहे, इथे पण बघू शकता निळा डार्क शेडमध्ये तुम्हाला इथे दिसत आहे पॅटर्न्स. खूप सुंदर सुंदर असे व्हरायटी आहेत. तुम्हाला इथे फक्त येताना दादरला नक्षत्र मॉलची जो सिग्नल आहे त्या सिग्नलवरून तुम्हाला सरळ यायचं आहे.
माया मॅचिंग के सामने.
माया मॅचिंग ओके, हे बघा, साई प्रसाद एक स्टॉप आहे, साई कृपा एक शॉप आहे. ह्या साई प्रसाद स्टॉपच्या अगदी खाली आपल्या ह्या दादांचं स्टॉल आहे. मस्तपैकी असं सुंदर आहे. आता नवरात्री रक्षाबंधनसाठी तुम्हाला एक्सक्लुझिव्ह कपड्यांची व्हरायटी बघू शकता. मस्तच वाटतं की बघितल्यानंतर तुम्ही आल्यानंतर तुम्ही खुश व्हाल अगदी कपडा व्हरायटी बघूनच मस्तच.
मग काय आता सारखं आता मला कॅल्क्युलेशन.